जांभूळवाडीच्या दिलीपकुमार देसाई यांचा युपीएससीत ६०५वा क्रमांक. गावात वाजत गाजत मिरवणूक आणि भव्य नागरी सत्कार. सातत्यपूर्ण प्रयत्नातून सहाव्या प्रयत्नात मिळवलं यश.
गडहिंग्लज तालुक्यातील जांभूळवाडी येथील दीपक कुमार कृष्णा देसाई यांनी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशपातळीवर ६०५वा क्रमांक पटकावला. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल जांभूळवाडी ग्रामस्थांच्या वतीने गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर गावच्या सरपंच विद्या देसाई यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सदाशिव देसाई, श्रीमंत सावंत, सदानंद कांबळे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन अशोक देसाई, रघुनाथ देसाई, धोंडीबा चव्हाण, पांडुरंग सुळेभावीकर, वालीकर सर तसेच मुंगुरवाडी येथील हायस्कूलचा शिक्षक स्टाफ आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक कुमार यांचे प्राथमिक शिक्षण चौथीपर्यंत जांभूळवाडीतच झाले. पाचवी ते नववीपर्यंतचे शिक्षण नौकुडकर हायस्कूल मुंगुरवाडी येथे आणि दहावीचे शिक्षण गडहिंग्लज हायस्कूलमध्ये झाले. 11वी व 12वी साधना हायस्कूल येथे पूर्ण केल्यानंतर त्यांनी राजाराम बापू पाटील इंजिनिअरिंग कॉलेज इस्लामपूर येथे इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन ट्रेडमध्ये BE पदवी प्राप्त केली. यानंतर त्यांनी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली आणि सातत्यपूर्ण प्रयत्नातून सहाव्या प्रयत्नात यश संपादन केले. त्यांच्या परिवारातही यशाचा वारसा आहे. त्यांची बहीण MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन सध्या नागपूर येथे उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहे. दीपक कुमार यांचे वडील माजी सैनिक आहेत. त्यांच्या यशामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.